नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता नववी गणित भाग एकचं दुसरं प्रकरण वास्तव संख्या आणि त्यामधला सराव संच आपण दोन पॉईंट चार पाहतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट तीन वर चर्चा केले, दोन पॉईंट एक वर चर्चा केले, दोन पॉईंट दोन वर चर्चा केले. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे या सराव संचामधला गुणाकार करा. तर या ठिकाणी आपण बघूयात, खूप सोपा प्रश्न आहे, गुणाकार करा. वर्गमुळात तीन आणि इथं आहे कंसात वर्गमुळात सात वजा वर्गमुळात तीन या दोघांचा गुणाकार करायचा. आता वर्गमुळात तीन आणि काय करायचं, या दोघांना सुद्धा गुणायचं. एकदम सोपा विषय. बघा काय करायचं, वर्गमुळात सात गुणे किंवा असं करा वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात सात करा, बरोबर का. वर्गमुळात तीन आणि ह्या वर्गमुळात सातला गुणलं, वजाचं चिन्ह द्या, परत या वर्गमुळात तीनाने कोणाला गुणायचं, या वर्गमुळात तीनाला. झालं, समजलं? जास्त टेन्शन नाहीये. फक्त काय करायचं, या वर्गमुळात तीनाने या दोघांना गुणायचं. म्हणजे वर्गमुळात तीन गुणिले हे वर्गमुळात सात वजा वर्गमुळात तीन गुणिले हे वर्गमुळात तीन. आता काय होईल, वर्गमुळात तीन गुणिले सात डायरेक्ट आपण लिहू शकतो, दोघांचा गुणाकार वजा वर्गमुळात तीन गुणिले तीन. बघा सात त्रिक एकवीस वजा वर्गमुळात तीन त्रिक नऊ असं लिहू शकतो, किंवा वर्गमुळात एकवीस वजा नवाचं वर्गमुळात आले तीन. अशा प्रकारे हा प्रश्न आपला सोडवता आपल्याला येऊ शकतो. तर या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाकडे जाता येईल. ठीक आहे, आता आपण पुढचा जो प्रश्न आहे त्याच्याकडे वळूयात. एकदम सिंपल आहे हे सगळे प्रश्न, टेन्शन नाही. आता दुसरा प्रश्न आपण बघू. तर तुम्ही मध्ये मध्ये स्क्रीनशॉट फटाफट मारून घेत जा, जेणेकरून तुम्हाला जरा सोपं पडेल कॅल्क्युलेशन वगैरे या सगळ्या गोष्टी हे करायला. बघा बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आता तिसरा बघा, दुसरा बघा, दुसऱ्यामध्ये पण तोच आहे, वर्गमुळात दोन आणि इथं कंसात आहे वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात सात. बघा आता वर्गमुळात दोनाने दोघांना गुणायचे, मग वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात सात, म्हणजे वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात पाच आणि वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात सात. आता आतमध्ये लिहा पाच दुने दहा किंवा दोन वर्गमुळात वर्गमुळात दोन गुणिले पाच असं लिहा आणि वर्गमुळात दोन गुणिले सात असं लिहा. आता पाच दुने दहा आणि सात दुने चौदा, संपला विषय. काय इतकासा अवघड विषयच नाहीये, एकदम सिंपल आहे. आता इथं थोडीशी गडबड होईल या प्रश्नाकडे. आता हे मी रफ करतो, तुम्ही व्हिडिओला पॉज करून लिहून घेत जा किंवा स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकताय. पुढचा प्रश्न बघा तिसरा. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय की तीन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात तीन आणि दुसऱ्या कंसामध्ये आहे चार वर्गमुळात तीन वजा वर्गमुळात दोन. आता इथं दोन कंस आहे. नीट जर आपण बघितलं, पहिला कंस काय आहे तीन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात तीन आणि पुढचा कंस आहे चार वर्गमुळात तीन वजा वर्गमुळात दोन. तर एकदा आपण प्रश्न बरोबर आहे की नाही ते जरा चेक करू, कारण प्रश्न चुकला की नंतर आपलं उत्तर चुकतं हे आपण बऱ्याचदा बघितलेलं आहे. त्यामुळे प्रश्न चुकता कामा नये.
तीन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात तीन, तीन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात तीन आणि त्याच्यानंतर पुढचा आहे चार वर्गमुळात तीन वजा वर्गमुळात दोन, बरोबर आहे. मग आता इथे एका कंसाने आपल्याला काय करायचंय, दुसऱ्या कंसाला गुणायचंय. तर ते गुणत असताना बघा एकदम सोपा विषय. पहिलं काय करायचं, या कंसातल्या तीन वर्गमुळात दोनने काय करायचं, तीन वर्गमुळात दोनने या संपूर्ण कंसाला गुणायचं, चार वर्गमुळात तीन वजा वर्गमुळात दोन. समजलं, लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो वर्गमुळात तीन आहे या वर्गमुळात तीनाने पुन्हा या कंसाला गुणायचं, चार वर्गमुळात तीन वजा वर्गमुळात दोन. लक्षात आलं विषय काय झाला या ठिकाणी. तुम्ही जर नीट बघितलं तर तीन वर्ग, आता एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणत असताना पहिलं काय करायचं, तीन वर्गमुळात दोन वजा वर्गमुळात तीन आहे. मग त्या पहिल्या कंसाने दुसऱ्या कंसाला गुणत असताना पहिलं तीन वर्गमुळात तीन, पहिल्या ती, तीन वर्गमुळात तीनाने या कंसाला गुणून, नंतर इथं वजा आहे म्हणून वजा लिहिलं, अधिक असतं तर अधिक लिहिलं असतं, वजा वर्गमुळात तीन गुणिले हा. आता काय करा, गुणा मगाच्या सारखंच आहे, तीन वर्गमुळात दोन गुणिले चार वर्गमुळात तीन, बरं चार वर्गमुळात तीनला गुणलं. आता परत अधिक तीन वर्गमुळात दोन गुणिले हे वजा, सॉरी इथं वजाचं चिन्ह बरं का, इथं हे वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा आपण अगोदर वर्गमुळात दोनाला लिहू आणि गुणिले तीन वर्गमुळात दोनाला लिहू. ओके, लक्षात आलं. काही करा, पहिले तीन वर्गमुळात दोन लिहा, नंतर वर्गमुळात दोन लिहा किंवा पहिले वर्गमुळात दोन लिहा, काही फरक पडत नाही. आता इथं वजा आहे म्हणून वजा वर्गमुळात तीन गुणिले हे चार वर्गमुळात तीन आणि इथं वजा वर बघा या ठिकाणी इथं वजा आहे म्हणून वजा वर्गमुळात दोन गुणिले वजा वर्गमुळात तीन. ओके, आता हे या ठिकाणी बघा कॅल्क्युलेशनला थोडंसं जरा वेगळं पडू शकतं. बघा आता इथं काय होईल बाबा, तीन गुणिले चार कंसाच्या बाहेरचा गुणाकार चार त्रिक बारा आणि वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन वर्गमुळात सहा वजा, बघा हा तीन आपल्या जागेवर गुणिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन दोन आले, बरोबर. त्याच्यानंतर वजा चार आपल्या जागेवर जसाच्या तसा आणि वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन नुसतेच तीन आले आणि हे वजा आणि हे वजा अधिक झाले, बरोबर. वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन वर्गमुळात सहा झाले, वजा वजा अधिक सहा झाले. ओके, आता या ठिकाणी बघा हे बारा वजा वर्ग बारा वर्गमुळात सहा आपल्या जागेवर अधिक वर्गमुळात सहाला इकडे घेऊ आणि तर तीन दुने सहा वजा आहे म्हणून वजा सहा, चार त्रिक बारा वजा आहे म्हणून वजा बारा, बारा वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा, बारा आणि एक किती झाले बाबा आपल्याकडं तेरा वर्गमुळात सहा, बारा आणि एक किती झाले, बारा आणि एक तेरा वर्गमुळात सहा आणि वजा वजा अधिक, दोन संख्यांना जर समान चिन्ह असेल तर त्यांची काय होणार, बेरीज होणार, सहा आणि बारा अठरा, या ठिकाणी तेरा वर्गमुळात सहा वजा अठरा अशा प्रकारे हे उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघू, यामधले दुसरा प्रश्न सोपा आहे. पुढचा प्रश्न काय की बाबा छेदाचे परिमेयीकरण करा. बघा आपण सराव संच दोन पॉईंट तीन मध्ये सुद्धा बघितला होता आणि दोन पॉईंट चार मध्ये पण हा प्रश्न बघतोय, पण दोन पॉईंट चार मध्ये थोडासा वेगळा आहे. बघा कसं करायचं, एक भागिले वर्गमुळात सात अधिक वर्गमुळात दोन. आता याचे मला छेदाचे परिमेयीकरण करायचे. मग छेदाचे परिमेयीकरण करताना एक आयडिया करायची. तर काय करायचं, खाली काय बाबा सात अधिक वर्गमुळात दोन आहे, मग इथं काय करायचं, खाली आणि वर सॉरी वर्गमुळात सात अधिक वर्गमुळात दोन आहे, मग वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोनाने वर आणि खाली गुणायचं, भागिले वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोनाने. लक्षात घ्या, इथं आपण जर नीट बघितलं तर इथे आपल्याकडे काय आहे बाबा, खाली वर्गमुळात सात अधिक वर्गमुळात दोन आहे ना, तर वर आणि खाली वजाने गुणायचं. इथं जर वजा असतं तर मी अधिकने गुणलं असतं, ही पहिली पायरी. आता इथं काय करायचं, एकाने या कंसाला गुणलं तर तेच आलं वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोन, आणि खाली काय येईल बाबा, वर्गमुळात सात अधिक वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोन. एक फॉर्म्युला आहे, ए वजा बी ए अधिक बी, याचा विस्तार काय होतो, ए वर्ग वजा बी वर्ग. तसाच याचा विस्तार वर्गमुळात साताचा वर्ग वजा वर्गमुळात दोनाचा वर्ग असा हा विस्तार होतो. आता बघा वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोन भागिले वर्गमुळात साताचा वर्ग सात आणि वर्गमुळात दोनाचा वर्ग दोन. मग आपल्याकडे किती आलं, वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोन ही वजाबाकी होणार नाही, सातातीन दोन गेले पाच, झालं छेदाचे परिमेयीकरण झाले. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न जो आहे तो आपण बघू शकतो. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न पण इथं पटकन बघून घेऊ आपण. दुसरा जो प्रश्न आहे तो आपण काय दिलाय बाबा आपल्याकडं, दुसरा काय दिलाय, तीन भागिले दोन वर्गमुळात पाच वजा तीन वर्गमुळात दोन असं दिलेलं आहे, बरोबर. मग याला सोडवताना आपण या ठिकाणी काय करू बाबा, चला इथूनच आपण बघू. तीन भागिले दोन वर्गमुळात पाच वजा तीन वर्गमुळात दोन, मग वर आणि खाली आता कितीने गुणायचं आपल्याला, इथं काय बाबा वजाचं चिन्ह आहे, मग अधिकने गुणा. बघा दोन वर्गमुळात पाच अधिक तीन वर्गमुळात दोन आणि भागिले दोन वर्गमुळात पाच अधिक तीन वर्गमुळात दोन ने आपण वर आणि खाली याला गुणलेला आहे. ठीक आहे, आता काय होईल, तीनाने याला गुणू कंसाला, तीन दुने सहा म्हणून सहा वर्गमुळात पाच अधिक परत तीन त्रिक नऊ म्हणून नऊ वर्गमुळात दोन झालं. आता इथं ए अधिक बी ए वजा बी म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे दोन वर्गमुळात पाचाचा वर्ग वजा तीन वर्गमुळात दोनाचा वर्ग, हा विस्तार आपल्याला करायचा सूत्राप्रमाणे, बरोबर. आता बघा इथं सहा वर्गमुळात पाच अधिक नऊ वर्गमुळात दोन आपल्या जाग्यावर आणि भागिले इथं याचा वर्ग करताना दोनाचा वर्ग चार आणि गुणिले वर्गमुळात पाचाचा वर्ग पाच वजा तीनाचा वर्ग नऊ गुणिले वर्गमुळात दोनाचा वर्ग दोन. मग आपल्याकडे या ठिकाणी काय येईल उत्तर कॅल्क्युलेशनला बघा, वरती आले सहा वर्गमुळात पाच, सहा वर्गमुळात पाच अधिक नऊ वर्गमुळात दोन भागिले, ओके सहा वर्गमुळात पाच अधिक नऊ वर्गमुळात दोन भागिले भागिले आपल्याकडे काय आलं, एक मिनिट जरा, हा हा तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, बरोबर, आणि भागिले चारा पंचे वीस, वजा नऊ दुने अठरा, बरोबर. आता एक लक्षात घ्या, सहा आणि नऊ जे आहेत यांच्यातून तीन कॉमन निघेल. आपण ॲक्च्युली ना ते कॉमनच का ठेवायला पाहिजे ते, असं जरी राहिलं तरी चालेल. हे आपण कॉमन ठेव, हे आपण आहे ना इथं कॉमनच ठेवले असते तरी चाललं असतं, किंवा या तीनाने गुणलं नसतं तरी चाललं असतं. म्हणजे इथं वरती तीनाने गुणलं नसतं तरी चाललं असतं. म्हणजे असं जरी लिहिलं असतं शेवटी तीन कॉमन काढायला लागणार होते. तीन कॉमन काढले आपण आणि तीन कॉमन काढल्यामुळे आतमध्ये काय राहिले बाबा, तीन दोन्ही सहा, दोन वर्गमुळात पाच आणि वजा अधिक तीन त्रिक नऊ, तीन वर्गमुळात दोन राहणार होते. आणि वीसातून अठरा गेले किती राहिले बाबा, वीसातून अठरा गेले आपल्याकडे राहिले दोन राहिले. असं लिहिलं असतं तरी चाललं असतं, किंवा बाबा तुम्ही असं जरी लिहिलं तरी चालेल, सहा वर्गमुळात पाच अधिक नऊ वर्गमुळात दोन भागिले दोन तरी चालू शकतं, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, असं पण चालेल, कसं कसंही चालू शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा दुसरा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात, तिसऱ्या प्रश्नाकडे आणि चौथ्या प्रश्नाकडे. बघा बघा तिसरा प्रश्न जो आहे आपला तो काय आहे, चार भागिले सात अधिक चार वर्गमुळात तीन. आता अधिक चार आहेत ना, मग इथं सात वजा चार वर्गमुळात तीन भागिले सात वजा चार वर्गमुळात तीनने आपण वर आणि खाली गुणलं. ठीक आहे, मग आता इथं चाराने गुणू, चारा साता अठ्ठावीस वजा चार चौक सोळा वर्गमुळात तीन, किंवा ह्याला असंच लिहा चार आणि वर्गमुळात चार आणि कंसात सात वजा चार वर्गमुळात तीन असंच लिहा, उगाच नका भाग गुणाकार करत बसू. ठीक आहे, आणि इथं काय होईल, सात अधिक चार वर्गमुळात तीन आणि वजा दुसऱ्या कंसात वजा सात वजा चार वर्गमुळात तीन, एका कंसात अधिकचं आणि एका कंसात वजाचं लिहिलं. ओके, आता काय करायचं आपल्याला इथं ए वजा बी ए अधिक बी, तो ते जे सूत्र आहे त्याचा विस्तार ए वर्ग वजा बी वर्ग, वरचं चार सात वजा चार वर्गमुळात तीन जसेच्या तसे आणि भागिले इथे काय होईल ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे साताचा वर्ग आणि वजा चार वर्गमुळात तीनाचा वर्ग. बरं, आता काय होईल बाबा, साताचा वर्ग झाला एकोणपन्नास, इथे काय होईल चार कंसात सात वजा चार वर्गमुळात तीन आणि भागिले साताचा वर्ग एकोणपन्नास वजाचं चिन्ह, चाराचा वर्ग सोळा आणि गुणिले वर्गमुळात तीनाचा वर्ग तीन. बघा चार सात वजा चार वर्गमुळात तीन आणि भागिले एकोणपन्नास वजा सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर. आता काय होईल, चार कंसात सात वजा चार वर्गमुळात तीन भागिले एकोणपन्नास मधून अठ्ठेचाळीस गेला एक राहिला, मग तुमचं उत्तर शेवटी हेच आलं. हा खालचा एक नाही लिहिला तरी चालतोय, चार कंसात सात वजा चार वर्गमुळात तीन, अशा प्रकारे सुद्धा आपलं चालू शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे ना तो लय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जर रिपीट रिपीट तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल नेमकं काय विषय आहे. हा <clears throat> किंवा याला तुम्ही चाराने गुणलं आणि असं लिहिलं तरी चालेल. बघा मागे पुस्तकात असं उत्तर आहे, याला गुणलंय चारा साता अठ्ठावीस वजा चार चौक सोळा वर्गमुळात तीन, असं सुद्धा चालेल. चाराने इथं गुणलं तरी चालेल, तुम्हाला जसं लिहायचं तसं तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, आता शेवटचं जे एक्झाम्पल आहे त्याच्याकडे आपण बघूया, थोडासा वेगळा विषय शेवटच्या गणितामध्ये. बघा चौथा प्रश्न, याच्यात काय बाबा, वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीन भागिले वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात तीन. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं जर आपण बघितलं तर खाली काय आहे, वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात तीन आहे, खाली अधिक आहे तर वर कशाने गुणायचं, वजाने गुणायचं. मग खाली अधिक असल्यामुळे वर आपण या ठिकाणी वजाने गुणूया दोन्हीकडे. ठीक आहे, मग इथं लिहायचं की वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीन भागिले वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीन आणि वर आणि खाली गुणलं. आता इथं काय करता येईल आपल्याला, इथे या दोन कंसांचा गुणाकार आपल्याला करावा लागेल, जसा तो मगाशी आपण केला. इथे बघा या दोघांचा गुणाकार, या दोन कंसांचा गुणाकार. ओके, मग तो करताना पहिलं काय करायचं, वर्गमुळात पाचाने या वर्गमुळात पाचाने या वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीनाला गुणायचं. नंतर मग हे वजाचं चिन्ह म्हणून वजा या वर्गमुळात तीनाने इथे ह्या वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीनला गुणायचं. म्हणजे काय केलं, पहिला हा वर्गमुळात पाच गुणिले हा कंस, बरोबर, नंतर वर्गमुळात तीन गुणिले परत हाच कंस वरचा लिहिला, बाकी काय नाही केलं. आणि भागिले खाली काय बाबा, वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात तीन आणि दुसऱ्या कंसात वर्गमुळात पाच वजा वर्गमुळात तीन. आता पुढे काय होईल बाबा, वर्गमुळात पाच गुणिले वर्गमुळात पाच नुसतेच पाच, आणि इथं वजा आहे म्हणून वजा, वर्गमुळात पाच गुणिले वर्गमुळात तीन पाच त्रिक पंधरा म्हणून वर्गमुळात पंधरा वजा वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात पाच वर्गमुळात पंधरा, हे वजा वजा झाले अधिक, वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन नुसतेच तीन भागिले इथं काय होतं ए अधिक बी ए वजा बी, ते आपलं जे काही सूत्र होतं त्याचा विस्तार, वर्गमुळात पाचाचा वर्ग आणि वजा वर्गमुळात तीनाचा वर्ग आपल्या सूत्राचा विस्तार, बरोबर. आता इथं वर काय होईल बाबा, पाच आणि अधिक हा तीन, पाच अधिक तीन आठ आणि वजा इथं वजा वजा अधिक होईल, वर्गमुळात पंधरा वर्गमुळात पंधरा दोन वेळा आहे म्हणून दोन वर्गमुळात पंधरा भागिले वर्गमुळात पाचाचा वर्ग नुसतेच पाच आणि वजा वर्गमुळात तीनाचा वर्ग नुसताच तीन. आता या ठिकाणी आ, या ठिकाणी आपल्याला इथं बघा आठ आणि दोन, आता याच्यामधून जर तुम्ही विचार केला तर दोघांमधून दोन कॉमन निघेल, दोन कॉमन काढला तर आतमध्ये बेचोक आठ वजा वर्गमुळात पंधरा राहतील आणि खाली पाचातून तीन गेले दोन राहतील. आता दोन दोन केले तर चार वजा वर्गमुळात पंधरा असं या ठिकाणी आपल्याकडे उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला चार वर्गमुळात सॉरी चार वजा वर्गमुळात पंधरा हे उत्तर येईल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. येस, तर झालेले आहेत चारही प्रश्न आणि हा जो सराव संच I think झाला एवढाच सराव संच आहे दोन पॉईंट चार. यानंतर पुढचा सराव संच जो दोन पॉईंट पाच आहे तो खूप सोपा आहे आणि खूप छोटा आहे, तर तो आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. पण उद्याची व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल आपला सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.